नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही शेतीच्या भांडवलासाठी कृषी कर्ज पाहिजे, तुम्हालाही शेतीच्या भांडवलासाठी Kisan credit card हवा आहे का? तर तुम्हाला जनसमर्थ Kisan credit card एका मिनिटात मिळू शकतं. कशा पद्धतीने जनसमर्थ किसान क्रेडिट कार्डसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, काय याचा क्रायटेरिया आहे, याची संपूर्ण आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्याचबरोबर कशा पद्धतीने तुम्ही जनसमर्थ किसान क्रेडिटसाठी अर्ज अर्ज करू शकतात त्याचीही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजांना पूरक ठरणाऱ्या अनेक योजनांपैकी Kisan credit card ही एक अत्यंत उपयुक्त योजना आहे. ही योजना शेतकऱ्यांना वेळेवर आणि सुलभ कर्ज पुरवठा करण्यासाठी खास राबवण्यात येते. शेतमाल उत्पादनासाठी आवश्यक असलेल्या खर्चासह अन्य कृषी संबंधित गरजांनाही या योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून देण्यात येतो. Kisan credit card ही योजना भारत सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली म्हणजेच नाबार्ड, राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक मॅनेज यांच्या संयुक्त विद्यमानाने राबवली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना अल्पकालीन व सुलभ कर्ज उपलब्ध करून देणे, जेणेकरून शेतीसाठी लागणारा खर्च वेळेवर पूर्ण करता येईल. तर Kisan credit card ही योजनेचे मुख्य वैशिष्ट्य काय, तर उत्पादन खर्चासाठी कर्ज, जसे की पिकाच्या लागवडीसाठी व खत, बियाणे, कीटकनाशक याच्यासाठी लागणारा खर्चासाठी कर्ज उपलब्ध करून देणे. त्यानंतर पीक कापणीनंतरचा खर्च जो असेल, ज्यात साठवणूक, वाहतूक प्रक्रिया व विक्रीसाठी लागणारा खर्च. त्यानंतर शेती संबंधित वैयक्तिक गरजा, त्यानंतर शेतीच्या मालमत्तेची देखभाल व पूरक उद्योगांसाठी निधी, या सर्वांसाठी ही जी Kisan credit card योजना आहे तर ती Kisan credit card योजना राज्य सरकारकडून किंवा केंद्र सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, आता तुम्हालाही जरी किसान क्रेडिटसाठी अर्ज करायचा असेल त्यापूर्वी तुमची काही पात्रता म्हणजे एलिजिबल क्रायटेरिया असणं गरजेचं आहे. ज्या व्यक्तींच्या नावे स्वतःची शेती जमीन असेल असे व्यक्ती यासाठी पात्र ठरतील. त्यानंतर सहकारी शेती करणारे शेतकरी, शेती भाड्याने घेतलेली असली तरी काही अटीनुसार त्यांना पात्र ठरवता येऊ शकतं. त्यानंतर नोंदणीकृत शेतकरी उत्पादक संस्था समूह या सर्वांना Kisan credit card योजनेअंतर्गत कर्ज हे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, आता तुम्हाला या योजनेअंतर्गत कर्ज कशा पद्धतीने मिळणार आहे, त्याचबरोबर याची मर्यादा व परतफेड कालावधी कशा स्वरूपात असणार आहे, तर कर्ज मर्यादा, पीक पद्धती, शेती क्षेत्रफळ, स्थानिक खर्चाचा अंदाज यानुसार निधी ठरवला जातो. त्यानंतर परतफेड कालावधी, कर्जाची पुनरावलोकन कालावधी पाच वर्षे असून दरवर्षी त्यात बदल होऊ शकतो. मित्रांनो, त्यानंतर दोन लाखापर्यंतचं कर्ज हमीशिवाय उपलब्ध करून देण्यात येतं. वेळेवर परतफेड करणाऱ्यांसाठी व्याज सवलत अनुदान देखील उपलब्ध करून देण्यात येतं. मित्रांनो, आता या Kisan क्रेडिट कार्डचे फायदे काय होणार आहे शेतकऱ्यांना, तर बँकेत वारंवार कर्जासाठी धावपळ टळते. त्यानंतर एकाच कार्डाने वर्षभर कधीही निधी काढता येतो.
पैसे बँकेत ठेवून व्याज मिळवण्याची सुविधा असते. कृषी वस्तू खरेदीसाठी कार्डचा थेट वापर शक्य होतो. त्यानंतर कमी व्याजदरवर वेळेवर परतफेडीचं प्रोत्साहन सुद्धा याच्या माध्यमातून दिलं जातं. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अर्ज भरण्याच्या वेळेस कोणकोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतील, ज्यात तुमचा आधार कार्ड, सातबारा उतारा, नवीन जे जमीनचे कागदपत्र असेल ते लागतील. त्यानंतर bank passbook, passport size photo, mobile number, उत्पन्नाचे प्रमाण प्रमाणपत्र. आता तुम्हाला Kisan credit card साठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, जनसमर्थ जे Kisan credit card आहे यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर त्याची ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, सो तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या पेजवर येऊ शकता मित्रांनो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जरी या ऑफिशियल पोर्टलवर अर्ज केला तर अर्ज सादर झाल्यानंतर तुम्हाला एक अर्ज क्रमांक म्हणजे ॲप्लिकेशन नंबर दिला जातो. त्यानंतर बँकेकडून कागदपत्राची पडताळणी केली जाते आणि योग्यतेनुसार मंजुरी दिली जाते व कार्ड तुम्हाला दिलं जातं Kisan credit card. त्यानंतर ईमेल व मोबाईलद्वारे तुम्हाला या ॲप्लिकेशनच्या अपडेट्स या मिळत राहतात. तुम्हाला जरी या संबंधित काही अजून अडचणी असेल तर त्यांचा ऑफिशियल जो ईमेल I D, तो ईमेल I D मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. त्यानंतर त्यांचा हेल्पलाईन क्रमांक आहे, तो क्रमांकही आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. तिथे जाऊन तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता तुम्हाला जरी काही अडचण येत असेल मित्रांनो. आणि जरी तुम्हाला पूर्ण फॉर्म कसा भरायचा या संबंधित जरी माहिती हवी असेल, कारण या व्हिडिओ जरी मध्ये जरी मी तो फॉर्म भरून दाखवला असता तर हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यासाठी मी या व्हिडिओमध्ये तो फॉर्म भरून दाखवत नाही. परंतु जेवढ्या जास्त शेतकऱ्यांच्या कमेंट्स येतील तेवढा लवकर मी फॉर्म भरण्याचा व्हिडिओही तुम्हाला घेऊन येईल मित्रांनो. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.